Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बस दरीत कोसळून दोन मुलांचा मृत्यू, साठ प्रवासी जखमी. सापुतारा घाटात अपघात, जखमींना रुग्णालयात हलवले. सापुतारा घाटमार्ग दिवसेंदिवस खडतर होत असून रविवार दिनांक सात आणखी एक अपघात होऊन खाजगी प्रवास वाहतुकी करणारी बस दरीत कोसळून दोन मुलांचा मृत्यू झाला तर अठ्ठावन्न प्रवासी जखमी झाले आहेत. सुरतच्या बापा सीताराम ट्रॅव्हल्सची लज लक्झरी बस साठ प्रवाशांना घेऊन परतत होती. दरम्यान सापुतारा घाट रस्त्यावर चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्याने लक्झरी बस खोल दरीत कोसळली. वीराजवळून गेल्यावर लोक मदतीसाठी धावले. दरम्यान एकशे आठचे पथकही घटनास्थळी पोहोचले. जखमींना रुग्णालयात हलवले. चौक बाजार उधना सुरत येथील प्रवाशांची बापा सीताराम ट्रॅव्हल्सची लक्झरी बस क्रमांक जी जे शून्य पाच बी टी त्र्याण्णव त्र्याण्णव रविवारी सापुतारा येथे गेलेल्या प्रवाशांना घेऊन सापुतारा मालेगाव राष्ट्रीय महामार्गावरून जात होती. सायंकाळी सहाच्या सुमारास वळण घेताना लक्झरी बस चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटले आणि बस संरक्षण भिंतीला धडकून दरीत कोसळली. अपघाताचा व्हिडिओ समोर आला असून लक्झरी बसच्या चालकाने दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करताना अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. या लक्झरी बसमध्ये अंदाजे साठ प्रवासी होते. अपघात होताच सापुताराकडे आलेल्या इतर पर्यटकांनी वाहने थांबवून मदतीसाठी धाव घेतली. ही घटना समजताच सापुताराचे पोलीस निरीक्षक भुया कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. दरम्यान जखमींना शामगव्हाण सी एच सी मध्ये हलवले आहे. या प्रकरणी सापुतारा पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल करून पुढील कारवाई केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.